चिप्पा भाजी मार्केट परिसरातील अस्वच्छतेवर अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी तातडीने दखल घेत पुन्हा एकदा परिसर स्वच्छ केला.
गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सोलापूर शहरातील अनेक सखल भागामध्ये पाणी साचण्याची समस्या उद्भवली आहे. त्यामध्ये अशोक चौक येथील चिप्पा भाजी मार्केट परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचून अस्वच्छता निर्माण झाली होती. या संदर्भात स्थानिक नागरिक यांनी सोलापूर महानगरपालिकेकडे तक्रार नोंदवली होती. तक्रारीची गंभीर दखल घेत सोलापूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी तत्काळ चिप्पा मार्केट येथे भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणी दरम्यान त्यांनी अधिकारी यांना निर्देश देऊन तातडीने स्वच्छतेची कामे हाती घेण्याच्या सूचना दिल्या. त्यांच्या सूचनेनुसार आरोग्य निरीक्षक नडी मेंटला व सफाई कर्मचाऱ्यांनी चिप्पा मार्केट परिसरात मोठ्या प्रमाणावर स्वच्छतेची मोहीम राबवली. परिसरातील साचलेले पाणी, गाळ व कचरा काढून टाकण्यात आला. तसेच दुर्गंधी व संसर्गजन्य रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी औषधांची फवारणीही करण्यात आली. या मोहिमेमुळे चिप्पा मार्केट परिसर पूर्णपणे स्वच्छ व निर्जंतुक झाला असून नागरिक व व्यापाऱ्यांनी या त्वरित कारवाईबद्दल अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, आरोग्य विभागातील अधिकारी तसेच सफाई कर्मचारी यांचे मनपूर्वक आभार मानले.